<clears throat> राम राम सगळ्या शेतकरी मित्रांना. मोडनिंब गाय बाजार आपण लाईव्ह शूट करतोय आणि कुर्डवाडी बाजार पण गुरुवारपासून चालू झालाय, त्यामुळं गुरुवारचा पण बाजार आपण बघणार आहे. तर एकंदरीत व्ह्यू बघितला आपण आता मध्यंतरी ह्या साईडला बघितलं तर शेळ्यांचा बाजार आहे, मध्ये पिकअपचं पार्किंग आहे आणि इकडे बघितलं तर आपला हा मोडनिंब गाय बाजार आहे. याचे प्रेमींसाठी आपण लाईव्ह व्यवहार एखादा कव्हर करतो. कशी मागणी आली आज बाजारात, दर काय लागणार आहे. तर एकंदरीत अजून तरी गुलाल दिसत नाही, एक गुलाल दिसतोय तर आपण गुलाल कव्हर करणार आहे. आणि जेवढ्या गाय आणि गुलाल पडलेली गाय म्हणजे ते ऍक्च्युअल विकलेला रेट असतो, दर फुटलेला असतो, तो बाजारातला आपण दर कव्हर करणार आहे. आणि बाकी थोड्याशा मुलाखती घेणार आहे की आजचा दर कसा राहणार आहे बाबा बाजारामध्ये. तर एक गुलाल पडलाय, तो आधी गुलाल आपण कव्हर करू. तर हे बघू शकता 12-13 12-13 हजाराची ही कालवड आहे. ते आदत थोडीशी खराब आहे. अशा तऱ्हेने लाईव्ह चालू आहे. ते कालवड किती महिन्याचे असतील?
तुमची पलीकडे ना ते वर्षाच्या वरच आहे,
हा, वर्षाच्या वरचे आहेत. नंबर सांगा तुमचा.
1.5 वर्ष आतलं. 99 75 48 56 19.
हा. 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 56 19. काय दर लागेल?
ते आम्ही सांगतोय 30,000.
बर.
18-19ला मागते ती.
बर बर. 18-19ची मागणी आहे. आणि पार्टी?
हा, मागणी आहे. हा, पार्टीला मागते ती 16ला.
16,000 बघा, फक्त 6 लिटर दूध आहे, 16,000.
हा, 3-3 लिटर दूध देते या.
नंबर मामांचा दिलाय, कमी जास्त बघा अजून झालं तर होईल. 15-16 हजारामध्ये तुम्हाला ही पार्टी काही मिळून जाईल. जो गुलाल पडलाय तो गुलाल आपण आता कव्हर करणार आहे. बघू शकता आदत कालवड आहे. हा गुलाल कसा पडलाय. ओ थांबा की, या या पुढे या. तुमचंच आहे ना? बघा एक नंबर आहे. कशी दाताला?
दाताला सायदा ते.
सायदाती गाय. वेत किती असेल?
दुसरी येतं आहे.
दुसऱ्यांदा आहे बघा. आणि बाजारातली पहिली भवानी पहिला गुलाल हा या गाईवर पडलेला आहे. कशी दिली?
85ला.
85,000ला. अजून आपल्या दावणीला किती आहेत?
चार आहे ते.
बघा हे अजून 4 आहे ते. ह्याच आसपास दर राहील, 80-85चा दर राहील, कमी जास्त पण आहे बघा.
कमी जास्त आहे का?
नंबर सांगा तुमचा.
97 64 30 62 32.
97 64 30 62 32. बघा एक नंबर गाय आहे, व्यवस्थित धुतलेली नाही पण ऑर्डर बघा.
एक नंबर. आता हे पहिल्या वेताच कालवड आहे शिंगट.
हा, पहिले येतात.
हे पण पहिल्यांदाच आहे. याचं काय सांगितलं?
त्याचं सांगा 55,000.
55,000. वासरू बघून किमती आहे ते बघा. 50-55चं पण आहे, 85-90चं पण आहे. आणि ह्यांचं काय?
त्याचं 70 सांगितलं.
याचं 70. आणि समोरचं
समोरच्याचं सांगा 85 आहे तर 75ला देऊन टाकू.
75ला देऊन टाकू. बघा हे पण जवळ आलेलं. दाताला?
2,000.
दाताला दोन दात आहे बघा. हे पण कालवड चांगलं आहे. कुठेही बांधा, कसंही बांधा, काही प्रॉब्लेम नाही, खाणारच. तर असं एकंदरीत दर आहे 50-55 पासून 85 पर्यंत आहे. अजून त्यात बी कमी जास्त होईल. नंबर परत सांगा.
9764 30 62 32.
9764 30 62 32. बारके कालवड पण मिळतात, गाय पण मिळतात. यायला झालेल्या 2 दात, 4 दात, पहिल्या वेता दुसऱ्या वेताची. अख्ख्या मोडनिंब बाजारामधली पहिली भवानी, पहिला गुलाला बघा. नाथ वस्तू पण चांगली आहे. आता आपण बाजारातल्या इतर जनावर बघा. बघा ही पण देख ना, आदत आदत कालवड आहे बघा ही. प्युअर ब्रीड क्वालिटी. 85ची मागणी झाली मगाशी माझ्या समोर या कालवडीला. हार तुरं घालून आणलं बघा. नाथखुळा. आणि हे दुसऱ्या व्यताचं आहे. तुम्हाला पाठीमागून पण दाखवतो. तर ही रेंज आज बाजाराची राहणार आहे 80-85. पण आज गिराईक खूप कमी आहे, गाई पण कमी आहेत बघा. मोकळा बाजार दिसतोय, सुटसुटीत बाजार आहे एकदम. आपण कुठून लाईव्ह बघताय तेवढं कमेंट करा, म्हणजे मला समजेल की आपण कुठून लाईव्ह बघताय. तर आपण ज्या किमती सांगतो ह्या रिअल किमती असते त्या. आणि जे आता सुरुवातीला विकायच्या आधी ज्या किमती सांगितल्या त्याच्यामध्ये 30-40 हजाराचा डिफरन्स पडतो. लाख सांगितलं तर 70-75च्या आसपास गाय जाते. ही अण्णा ढाणे कोरडू वस्तात त्यांची दावण आहे. 24 कॅरेट पिळ्याची अंगठी म्हणलं तर चालतंय. पहिल्या वेताच्या कालवड्या आहेत आणि ऑर्डर बघा दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या गाय असल्यासारखी कास आहे त्यांच्या. 240चा जोड आहे बघा ही. एक नंबर. ही वेलेली आहे बघा. तुमच्यामध्ये कंडिशन लाईव्ह सगळ्यांना दाखवणार आहे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, तुमची कमेंट येऊ द्या. हाय हॅलो नमस्कार अशी कमेंट केली तर चालते. सगळ्यांना जय शिवराय, जय शंभूराजय. आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपला हा जो व्हिडिओ आहे जास्तीत जास्त शेअर करा. ajitkadam195hfpremi Insta ID वरती आपण ह्या विकल्यानंतर यांच्या छोट्याशा रील बनवणार आहे आणि कशी गेली हे तुम्हाला त्या रीलवरती समजेल. तर ajitkadam195hfpremi या इन्स्टा IDलाही फॉलो करा. फेसबुक पेज पण आपलं ते. आणि जे खिल्लार प्रेमी आहेत त्यांनी राज्यमाता खिल्लार प्रेमी या यूट्यूब चॅनल इन्स्टाला फॉलो करा. तिथं तुम्हाला खिल्लारचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील.
बैलगाडा प्रेमी असतील, प्रदर्शन प्रेमी असतील, त्यांच्यासाठी ते आहे. त्याच्यामुळं आणि लाईव्ह बाजार दाखवण्याचा फायदा होतो की एडिटिंग याच्यामध्ये कुठली होत नाही, जे तुम्हाला सगळे नंबर वगैरे सगळे मिळणार आहेत. तर आज बाजार इतकासा भरला नाही, गर्दी नाही आणि जरी दुधाचे भाव चढले असले तरी खरेदी विक्री अजून एवढीशी सुटलेली नाही. 70, 75, 80 पर्यंत आपल्याला गया चांगल्या मिळून जातात.